आज राज्यातही काही नगरपंचायत व नगरपालिका क्षेत्रातील निवडणुका अचानक काही वार्डांमध्ये न घेण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. हा निर्णय पूर्णतः मनमानी असून निर्वाचन आयोग आणि सरकार यांची मिळून बनवलेली चुकीची भूमिका असल्याचे स्पष्ट दिसत आहे. या निर्णयामुळे संबंधित क्षेत्रातील नागरिकांचा लोकशाही हक्क बाधित होत असून कोणताही पुरेसा कारणमीमांसा न देता निवडणूक स्थगित करणे हा लोकशाहीला धक्का देणारा प्रकार आहे. कोर्टाच्या स्पष्ट निर्देशानुसार निवडणुका नियमित पद्धतीने घेणे बंधनकारक आहे. निवडणुका टाळून जनतेला प्रतिनिधी निवडण्यापासून दूर ठेवणे हा लोकशाहीचा आणि अन्याय निर्णय आहे. तत्काळ कोर्टाच्या आदेशानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवावी, असे माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकुर यांनी संतप्त प्रकारे सांगितले.
टी व्हीवर ऐकलंय की काही नगरपंचायती, काही नगरपालिकांच्या निवडणुका, काही वॉर्डाच्या निवडणुका रद्द करतायत. काय लावलंय सरकारने? कशाचा गोंधळ घालताय? व्यवस्थित म्हणजे आम्ही जन्मल्यापासून राजकारण बघतोय आणि आम्ही पण निवडणुका बघतोय. अजून एक तासांनी कलेक्टरांशी बोललं तर कलेक्टर म्हणतात एक तासांनी अजून गोष्टी क्लिअर होतील. काय लावलेलं आहे? अख्खं प्रशासनाला तुम्ही कन्फ्युजनमध्ये टाकून दिलेलं आहे, सगळ्या लोकांना कन्फ्युजनमध्ये टाकून दिलेलं आहे. मिली भगत ही भाजप आणि निवडणूक आयोगाची मिली भगत हा गोंधळ घालण्याचा आहे. हे सगळं थांबलं पाहिजे आणि व्यवस्थित कोर्टाने जसं सांगितलं की आता इलेक्शन थांबणार नाही, निवडणुका झाल्या पाहिजे, तर मग होऊ देत ना निवडणुका, काय हरकत आहे? हे मिली भगतची खिचडी जरा बंद करा. शासनानं कान उघडून, डोळे उघडून सगळं ऐका, बघा. असं चालत नाही. एवढे अरेरावी करण्याचा मतलब नाही रे बाबांनो. लोकांना कन्फ्युजनमध्ये टाकू नका आणि जे काही इन्स्ट्रक्शन द्यायचे ते व्यवस्थित द्या. जय हिंद, जय Maharashtra.